दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. सायबर चोरट्यानं पोलीस असल्याची बतावणी करून औंध येथील प्राध्यापक महिलेची तब्बल 1,52,45,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी बुधवारी अनोळखी व्यक्तीवर सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार याबाबत औंध रस्ता परिसरात राहणाऱ्या एका 43 वर्षीय प्राध्यापक महिलेनं फिर्याद दिली आहे. ही घटना 2 एप्रिल ते 22 मे 2024 या दरम्यानच्या काळात घडली. सायबर चोरट्यांनी प्राध्यापक महिलेशी संपर्क साधला, पोलीस बोलत असल्याचं सांगितलं. तसेच तुमच्या आधार कार्डचा वापर करून बेकायदेशीर कामे सुरू असल्याचं सांगितलं. पोलिसांची कारवाई होईल आणि अटक होण्याची भीती दाखवली. त्यानंतर फिर्यादी यांना वेगवेगळ्या बँक खात्यात 1,52,45,760 रुपये पाठवण्यास भाग पाडून फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश शिंदे करीत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.